चला आमचा बघा काजलचा ब्लॉग पहा. हे सगळ्यांना हॅपी दिवाळी करा.
हॅपी दिवाळी.
दिवाळी.
सगळ्यांनी आमच्या चॅनल काजलच्या चॅनलला स ओमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचं चॅनलचं नाव सांगा चला.
Om Bhosale.
ह्या चॅनल सगळ्यांनी सबस्क्राईब सबस्क्राईब करा म्हणा. काजल म्हणा.
हं? काजल काजल दादा भोसले.
बघा हे बघा हे दिवाळीसाठी हे सगळे नटल्यात बघा, दोघीला सेम सेम पराक आणि ओम त्यांचा भाऊ. बघा सगळ्यांना लाईक करा बघा आमच्या काजलच्या चॅनलला स सलून शाईनच्या.
की थोडंसं तोंड माडक्यावर तोंड.
बघा येस कसा फोटो काढतोय आणि त्याला म्हणतोय हसायचं मागं जरासं मागचं.
काजल हस.
ए सरकी तुम्ही थांब मला.
हे बघा देवीला म्हणजे हे आहे ना आमचं आता देवाचं म्हणजे देवबीव सगळं बदली करायच्यात आता, कारण की आईचं गेलं आता आईचं हे झाले ना असं, तर पुढच्या महिन्यामध्ये.
हा बघ इकडं आता असं करायचं. हा आता बी कर खिशात हात घाला. आता इकडे बघ.
हा बस आता इथं बघ, इथं बघ सर बाजूला.
कसं काय मग, काय म्हणते दिवाळी?
चांगलंच चांगली.
सगळ्यांना हॅपी दिवाळी कर.
हॅपी दिवाळी.
दिवाळीची हार्दिक शुभेच्छा तुम्हाला सगळ्यांना.
दिवाळीची हार्दिक शुभेच्छा तुम्हाला.
एक मिनिट हा इकडे बघ.
बघ आता.
हा, खाली हात कर, खाली हात कर.
चला आता आणाय कपडे.
आणि तुम्ही दोघं जण उभा राहा, चला
नाही बाबा, मला कपडे घातले नाही, मी कपडे आणायला
मग आता ह्याच्या ह्याच्या ब्लॉकमध्ये बघ बोल. हो तुमचा ब्लॉक निघाल दोघांचा, हे करा.
मी घेत असतो. काय गाय बंद कर का.
मित्रांनो, आता का तुम्हाला आत्याने पुढचा व्हिडिओ दाखवला, आता तुम्हाला आहे का ना माझा व्हिडिओ दाखवतात, मला पण शिकायचा आहे व्हिडिओ. आता तुम्हाला फटाकडे वाजवतो आणि दाखवतो. माझे कपडे आहेत पप्पांनी घेतलेली आणि बहिणीने पण कपडे घेतलेत, पण ते हे बसल्यात घरात. मी तो आता लक्ष्मी लक्ष्मी पूज पूजन आहे का नाही ती दाखवतो तुम्हाला. आमचं घर आहे हो का, इथं देवा लावल्यात. त्याला तुम्हाला पुढे दाखवतो.
देवाची खोली ही.
हो का, ही देवाची फुले आणि हो का इथं किती आणि पैसे पुजलेत हो का. आणि आमचं देव आणि पहिले इथं किरसून पुजली, नारळ ही पानं बिनं सुपारी आणि खायला फुले पैसे आहेत. रांगोळी माझी दाखवायची राहिली हो का, मी ही रांगोळी काढली हो का. हो का, ही माझ्या बहिणीची रांगोळी आणि माझी रांगोळी हो का. आणि तुम्हाला फटाका वाजवून दाखवतात डायरेक्ट. माझी बहीण आहे समजा, छोटी बहीण आहे हाय का समजायला
हाय.
नाव सांग नाव.
हाय, माझं नाव आहे काजल.
नाव सांग तुझं
मी
पूर्ण ना सांग
आमच्या चॅनल
एकटा काजल दादा भोसले.
पूर्ण.
मी एकटा तिसलीत.
आमच्या चॅनल सपोर्ट करा,
आमच्या चॅनेलला सपोर्ट करा आणि च- छान छान व्हिडिओ टा आम्ही टाकणार, तुम्ही त्याला लाईक करावे.
व्हिडिओ शेअर करा.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा आणि कधी हा का नाही. बाय.
हाय.
माझी बहीण बारकी आहे, जे माझी छोटी बहीण होती, अं, तेवढं तिला जमतं तेवढं ती करती. तर तर मित्रांनो, ती मोठी बहीण गेली तिकडं आणि माझी छोटी बहीण आता.
बसली त्यांच्यामध्ये माझ्या.
आमच्या आता सारखं अंडी खाती म्हणून आम्ही लपून ठेवतो. तिला सांगू नका, नाहीतर ती काना काना जाईल आणि खाऊन टाका नाकील अंडी.